मित्रांनो, आज आपण एक नवीन चॅप्टर पाहणार आहोत. त्या चॅप्टरचं नाव आहे सहकारी पतपुरवठा संस्था. तर आपण बऱ्याचशा चॅप्टरमध्ये एक एम सी क्यू बनवून दिलेले आहे. पुस्तकातले एम सी क्यू प्लस आपले एम सी क्यू अशा प्रकारचे दोन्ही एम सी क्यू आपण त्या पी डी एफमध्ये दिलेले आहेत. चॅप्टर पाहिल्यावर ते एम सी क्यू एकदा स्वतःच्या नजरेखालून घाला, कारण की जोपर्यंत आपण स्वतः वाचणार नाही तोपर्यंत तुम्हाला ती क्लॅरिटी तयार होणार नाही. तर प्रस्तावनेमध्ये काय सांगितले की सहकारी चळवळीची सुरुवात सहकारी पतपुरवठा संस्थेच्या स्थापनेद्वारे झाली. पहिली सहकारी पतपुरवठा स्थापना झाली. पुढे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज पुरवण्याच्या उद्देशाने या संस्थेची स्थापना केली गेली. पूर्वी काय करायचं, सावकार कर्ज देत होते. ग्रामीण भागात लोकांना सावकाराकडूनच कर्ज घ्यावं लागायचं, त्यामुळे ते शेतकऱ्यांचं काय व्हायचं, शोषण आणि पिळवणूक होत असे. त्यामुळे इंग्रजांनी ठरवलं की बाबा या पिळवणुकीतून शेतकऱ्यांची सुटका करायची, शेती क्षेत्राची कर्जाची गरज पूर्ण करायची. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे चार मध्ये सहकारी पतपुरवठा संस्थेच्या स्थापनेला गती दिली आणि पुढे त्यांनी सहकारी पतपुरवठा संस्था कायदा एकोणीसशे चार आणला आणि त्याच कायद्यानुसार त्यांनी काय केलं, प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यात पतपुरवठा सहकारी संस्था स्थापन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. पुढे काय आहे, सहकारी पतपुरवठ्याची त्रिस्तरीय रचना. तर आपण हे बँकिंग मध्ये घेतलं नव्हतं, ते इथे थोडंफार घेणार आहे आपण की प्राथमिक पतपुरवठा सहकारी संस्था या खालच्या पातळीवर असतात, जिल्हा मध्यवर्ती बँका मध्यम पातळीवर आणि शिखर बँक म्हणून राज्य सहकारी बँका. ह्या बँका एकमेकांना कर्ज पुरवठा करत असतात. त्यानुसार प्राथमिक पतपुरवठा संस्था समजा कृषी पतसंस्था असेल, आपल्या पी डी सी असेल आणि इथं राज्याची एक बँक असेल. मग राज्याची बँक पी डी सी ला फंड पुरवते आणि ह्या कृषी पतसंस्था असेल, समजा सहकारी साखर कारखाना असेल किंवा कात्रज दूध डेअरी समजा उदाहरणादाखल घेऊयात, किंवा एखाद्या वस्तूची सेवाची विक्री करणारी एक सेवाभावी संस्था असेल, किंवा सुतगिरणी कामगारांची संस्था असेल, अशा सगळ्या सहकारी संस्था पतपुरवठा करणाऱ्या छोट्या छोट्या संस्था असतात, त्यांची सर्वांचे अकाउंट समजा आपण पीडीसी बँकेत असतात. म्हणजे ज्या आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, अहमदनगर बँक असेल, आपली पुण्याची बँक असेल, त्या ज्या सहकारी बँक आहेत त्याच्यामध्ये ह्या लोकांची खाती असतात. या सहकारी संस्थेची खाती या सहकारी मध्यवर्ती बँकेत असतात आणि त्यांना फंड रिलीज हे सहकारी बँकाकडून फंड भेटतो, त्यांना कुठून त्यांना कर्ज घेतलं जातं त्यांनी तर राज्य सहकारी बँकेकडून या शिखर बँकेकडून ते पतपुरवठा घेत असतात आणि त्याच्यानंतर जे आपलं भांडवल असेल त्याच्यातून कर्ज ते बाकीच्या कृषी संस्था असू, गिरणी कामगारांच्या संस्था असू, साखर कारखाने असू यांना देत असतात. पुढे काय आहे, सहकारी तत्वावर शेती व्यवसायाच्या विकासासाठी योग्य व वाजवी व्याजदराने पुरेसा कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्था म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था होय. पुढे काय सांगितले, ज्या गावात किंवा खेड्यात सहकारी पतसंस्था स्थापन केली जाते ते गाव किंवा त्या खेड्यापुरते त्या संस्थेचे कार्यक्षेत्र मर्यादित राहते. पुढे त्या गावातील शेतकरी, कारागीर, लहान व्यावसायिक इत्यादी त्या संस्थेचे सभासद असतात. सभासदांना बचतीची सवय लागतात. शेतकरी सभासदांना कमीत कमी व्याजाने वेळेवर कर्ज पुरवठा करतात. कृषी क्षेत्राचा शेतकऱ्यांचा आर्थिक विकास घडवून आणून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. सहकारी पतपुरवठा संस्था प्राथमिक पातळीवर सभासदांची गरज लक्षात घेऊन त्यानुसार कर्ज पुरवठा करतात. संस्था संस्थांचा कर्ज व्यवहार प्रत्यक्ष सभासदांशी असतो, म्हणून त्या प्राथमिक सहकारी पतसंस्था असे म्हणतात. आणि सहकारी पतपुरवठा संस्था ग्रामीण आणि शहरी भागात कार्यरत असतात. म्हणजे समजा आपण कृषी पतसंस्था म्हणून एक उदाहरण घेऊयात, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची खाते असतील किंवा त्यांनी जर एखादी नॉर्मल पतसंस्था असेल किंवा सारस्वत बँक पतसंस्था म्हणून एखादी असेल तर ते त्या गावातील शेतकरी, कारागीर, लहान शेतकरी किंवा बाकीचे जे व्यावसायिक आहे त्या सर्व सभासदांची त्याच्यामध्ये खाते असतील, त्यांना ते कर्ज देतील, कर्ज दिलेल्या कर्जावर ते व्याज वसूल करतील. अशा प्रकारे एक गाव पातळीवर, एक छोट्याशा पातळीवर ही लोक ही पतसंस्था काम करत असते. त्यामुळे त्यांना प्राथमिक पतसंस्था म्हटलेले आणि ते ग्रामीण व शहरी भागात दोन्हीकडेही कार्य करते. त्यांचं क्षेत्र त्या गावापुरते किंवा खेड्यापुरतेच मर्यादित राहते.
पुढे काय आहे, हेनरी हेनरी वुल्फ यांनी काय डेफिनेशन दिली? हेनरी वुल्फ काय म्हणतो, संपत्तीचा किंवा आर्थिक स्थितीचा आधार न घेता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ व्यक्तीजवळील उपलब्ध तारण स्वीकारून आणि त्याच्या सोयीनु सोयीस्कर अटीवर बँकिंग व्यवहार करणारी संस्था म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था होय. म्हणजे संपत्ती किंवा आर्थिक स्थितीचा आधार न घेता जे आर्थिक दुर्बळ घटका व्यक्तीजवळ उपलब्ध तारण स्वीकारून, म्हणजे त्या दुर्बळ व्यक्तीकडे जे तारण आहे, छोटी मोठी वस्तू किंवा जे थोडंसं जे शेत जमीन असेल किंवा एखादी गाडी असेल, याच्यावर ते तारण स्वीकारून सोयीस्कर अटीवर बँकिंग व्यवहार करणारी संस्था म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था होय. पुढे काय सांगितले, शेतमालाचे उत्पादन वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज देण्याबरोबरच शेतीची उपयुक्त वस्तू, विविध सेवा, जीवनावश्यक वस्तू पुरवणे इत्यादी क्रिया करण्यासाठी लोकांनी स्वेच्छेने स्थापन केलेली संस्था म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था होय. पुढे सहकारी पतसंस्थे सहकारी पतपुरवठा संस्थेची वैशिष्ट्य दिल्यात. काय दिलंय? खुले आणि ऐच्छिक सभासदत्व. संस्थेचा उद्देश काय? संस्थेचे कार्यक्षेत्र काय? मर्यादित भांडवल असतं त्यांच्याकडं. पुढं काय? कृषी उत्पादन साधनाच्या खरेदीसाठी कर्ज पुरवठा. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी संलग्न असतात. ग्रामीण पतपुरवठा रचनेचे महत्वाचे स्थान आहे त्यांना. तारणा व कर्ज पुरवठा करतात. आणि ते कसे कर्ज पुरवठा करू शकतात? तर ते मर्यादित कर्ज पुरवठा करू शकतात. अशा प्रकारे सहकारी पतसंस्थेची वैशिष्ट्ये आहेत. जर पहिला मुद्दा काय आहे? खुले आणि ऐच्छिक सभासदत्व. आपण हे पहिल्यापासूनच बघत आलेलो आहे की सहकारी पतपुरवठा संस्थेचे सभासद सर्वांसाठी खुले असते. ग्रामीण भागातील शेतकरी, कारागीर, दुर्बळ घटक स्वेच्छेने एकत्र येतात आणि त्यांचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी सहकारी पतपुरवठा संस्थेची स्थापना करतात. सभासदत्वासाठी कोणत्याही व्यक्तीला सक्ती केली जात नाही. संस्थेचा उद्देश काय आहे? सभासद शेतकऱ्यांना शेती उत्पादनासाठी अल्प मध्यम मुदतीचे कर्ज पुरवठा, कर्ज रकमेच्या वापरावर नियंत्रण ठेवणे, कृषी कार्यक्रमात सहभाग, बचतीत प्रोत्साहन, कर्ज वसुली, मार्गदर्शन, नवीन संशोधनाची सभासदांना माहिती देणे इत्यादी उद्देश सहकारी पतपुरवठा संस्थेची स्थापना करण्यामागचा असतो.
संस्थेचे कार्यक्षेत्र काय असते? जे गाव असेल ते असेल किंवा चार ते पाच किलोमीटर हे परिसराचं जे अंतर असेल त्यापुरतं ते मर्यादित असतं. ही परिसरातील तीन हजार व्यक्तींना किंवा पाच पाचशे शेतकरी कुटुंबाला या संस्थेचा फायदा व्हावा अशी त्यांची अपेक्षा असते. त्यांचं भांडवल मर्यादित असतं, कारण सहकारी पतपुरवठा संस्थेचे सभासद हे शेतकरी असतात, शेतमजूर असतात, छोटे कारागीर असतात. त्यामुळे हे दुर्बल घटक असल्यामुळे भाग खरेदी क्षमता त्यांची खूपच कमी असते, त्यामुळे यांची भांडवल उभारण्याची क्षमता मर्यादित असते. कृषी उत्पादन साधनाच्या खरेदीसाठी कर्ज पुरवठा करते. म्हणजे आपलं शेतकऱ्यांसाठी बियाणे घ्यायचे असेल, खतं घ्यायचे असेल, कीटकनाशके, तणनाशके किंवा कृषी उत्पादन साधन असेल, ट्रॅक्टर किंवा बाकीची अवजारे हे खरेदी करण्यासाठी समजा कृषी पतपुरवठा संस्था असेल ती त्यांना कर्ज देत असते. आणि पुढे काय आहे सहावा मुद्दा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी संलग्न. म्हणजे त्या प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था ज्या जिल्ह्यामध्ये स्थापन झालेल्या असतात त्या जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी ते संलग्न असतात. सहकारी पतसंस्था पतपुरवठा संस्था सभासदांना द्यायच्या कर्जाची योजना तयार करतात व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला सादर करतात व बँकेच्या मदतीने व मार्गदर्शनाखाली सभासदांना कर्ज पुरवठा करतात. आपल्या गावात विविध कार्यकारी सोसायटी असते, ती पण आपल्याला कर्ज पुरवठा करत असते. ते पण त्यांचं मध्यवर्ती बँकेकडून ते कर्ज घेत असतात किंवा त्याच्यातून जे बाकीच्या ज्या त्यांचं भांडवल असेल त्या भांडवलातर्फे त्या या बँकेच्या माध्यमातून सुद्धा कर्ज पुरवठा करत असतात. त्या विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक पण होत असते. ते सर्व लोकशाही पद्धतीनेच त्यांचं काम चालू असतं. संचालक मंडळ निवडणं, डायरेक्टर निवडणं, हे अशा आपल्याकडे प्रत्येक गावात एक उदाहरण आहे. आपल्या प्रत्येक गावामध्ये विविध कार्यकारी सोसायटी मर्यादित असं त्यांचं नाव असतं. पुढे काय, ग्रामीण पतपुरवठा रचनेचे महत्वाचे स्थान आहे. सहकारी पतपुरवठा संस्थेचा प्रत्यक्ष संबंध शेतकरी सभासदांशी असतो. त्यामुळे राष्ट्रीय ग्रामीण राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेचे म्हणजे नाबार्ड कर्ज वाटपाच्या धोरणानुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे येणाऱ्या कर्ज पुरवठ्याचे वाटप प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत करण्यासाठी सहकारी पतपुरवठा संस्थेचे योगदान महत्वाचे आहे. कृषी पतसंस्था असेल ते डायरेक्ट शेतकऱ्यांशी कनेक्ट असतात. त्यामुळे जे नाबार्डचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक शेतकऱ्याला कर्ज द्यायचं, दुर्बल घटकाला कर्ज द्यायचं, या कृषी पतसंस्थेच्या माध्यमातून ते पूर्णतः जात असतं.
तारणावर कर्ज पुरवठा करतात. सहकारी पतपुरवठा संस्था आपल्या सभासदांना स्थायी अस्थायी स्वरूपाच्या मालमत्तेवर मालमत्तेच्या तारणावर कर्ज देतात. कर्ज मंजूर करताना कर्ज कर्ज परतफेडीची हमी म्हणून दोन सभासदांचा जामीन द्यावा लागतो. किती सभासदांचा जामीन द्यावा लागतो? दोन सभासदांचा जामीन द्यावा लागतो. उत्पादन कार्यासाठी कर्ज देताना पीक तारण महत्वाचे मानले जाते. तर तारण कर्ज पुरवठा करण्यासाठी किती सभासदांचा जामीन द्यावा लागतो? दोन. हे लक्षात ठेवा. स्थायी किंवा अस्थायी मालमत्ता दोन्ही स्वरूपाच्या मालमत्तेवर तारण दिलं जातं. पुढे काय? मर्यादित कर्ज पुरवठा. सहकारी पतपुरवठा संस्थेकडील भांडवल मर्यादित असल्यामुळे सभासदांकडून जेवढे कर्ज रकमेची मागणी केली जाते तेवढ्या रकमेची कर्ज पुरवठा या संस्था करू शकत नाही. याचा अर्थ सभासदांना मर्यादित प्रमाणात कर्ज पुरवठा करतात. जर आपण जी पतपुरवठा संस्था पाहतो त्याची कार्य काय असतील तर ते ठेवी स्वीकारतात. दोन नंबरला कर्ज पुरवठा करतात. तीन कर्जाच्या वापरावर नियंत्रण आणि कर्ज वसुली करतात. चार भांडवल निर्मिती करतात. पाच शासकीय योजनाचा सह योजनामध्ये त्यांचा सहभाग असतो. ते आर्थिक सल्ला पण देतात. सामाजिक कल्याणात कल्याणकारी उपक्रमात सहभागी असतात. आठवा लघु व कुटीर उद्योगांना सहाय्य करतात. सहकारचे शिक्षण प्रशिक्षण देतात. दहावा नंबरचा मुद्दा आहे कृषी आधारित व्यवसायात वाढ करणे. आणि अकरावा मुद्दा आहे विपणन कार्य संदर्भात सभासदांना मार्गदर्शन करणे. ही अशी अकरा कामे मुख्यतः सहकारी पतपुरवठा संस्थेची कार्य आहेत. ठेवी स्वीकारणे ही व्यापारी बँकाप्रमाणे ते चालू बचत, मुदत आवर्ती ठेवी या खात्यावर ठेवी स्वीकारतात. बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी ठेवीवर आकर्षक व्याज दिले जाते. कर्ज पुरवठा करणे. सहकारी पतपुरवठा संस्था शेतकरी सभासदांना बी बियाणे, खते, कीटकनाशके, यांत्रिकी अवजारे आणि सिंचनाची साधने घेण्यासाठी काय करतात? कर्ज पुरवठा करतात. कर्जाच्या वापरावर नियंत्रण आणि कर्ज वसुली. सहकारी पतपुरवठा संस्था कर्ज वसुली व कर्जाच्या वापरावर नियंत्रण ठेवण्याचे महत्वाचे कार्य करते.
सभासदांना दिलेल्या कर्जाचा वापर योग्य कारणासाठी होतो की नाही यावर प्रत्यक्ष नियंत्रण ठेवते. तसेच दिलेल्या कर्जा कर्ज रकमेची व्याजासह सुलभ हप्त्यामध्ये ते वसुली करत असतात. पुढे ते भांडवल निर्मिती करत असतात. बचतीला प्रोत्साहन देऊन ठेवी स्वीकारतात. शेती उत्पादक कामासाठी सभासदांना कर्ज पुरवठा करतात. गरजेनुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून कर्ज घेतात आणि सभासदांची जी कर्जाची गरज असती, भांडवलाची गरज असती ती पूर्ण करण्याचं काम आपली पतपुरवठा संस्था करत असतात. पुढचा मुद्दा काय, शासकीय योजनेमध्ये सहभाग असतो यांचा, की केंद्र शासन असो, राज्य शासन असो किंवा नाबार्ड यांच्याकडून कृषी क्षेत्रासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात आणि या योजनेच्या कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. आर्थिक सल्ला देणे, हे सभासदांना ते आर्थिक सल्ला देतात कारण त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून, जास्तीत जास्त कल्याण होण्यासाठी हे ते आपले सभासद असतात त्यांना आर्थिक सल्ला देत असतात. समाज कल्याणकारी उपक्रमात सहभाग, समजा सामाजिक उपक्रम असेल, ग्रामीण स्वच्छता असेल, स्वच्छ पिण्याचे पाणी, रोड साक्षरता प्रसार, वृक्षारोपण, रक्तदान किंवा शेतकरी मेळावे अशा अनेक समाज कल्याण समाज उपयोगी असणाऱ्या ज्या गोष्टी असतात, समाज कल्याणकारी ज्या गोष्टी असतात त्या उपक्रमात ते सहभागी होत असतात. जे लघु कुटीर उद्योगांना सहाय्य करतात, त्यांना कर्ज पुरवठा करतात, त्यामुळे त्या लघु कुटीर उद्योगांचा विकास होत असतो, तेच या मुद्द्यात सांगितलेलं आहे. सहकारचे शिक्षण देतात, प्रशिक्षण देतात. आपल्याला माहिती आहे ग्रामीण भाग अजून निरक्षर आहे. सहकारी पतपुरवठा संस्थेच्या कार्यामुळे सभासदांना सहकाराचे तत्वाचे, सहकारी जीवन पद्धतीचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर व्यावहारिक शिक्षण सुद्धा दिले जाते. दहावा मुद्दा काय, कृषी आधारित व्यवसायात वाढ करणे. कृषी व्यवसायात भांडवल पुरवठा केल्यामुळे कृषी उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, डाळ मिल असेल, पोहा मिल असेल, यासारख्या कृषी आधारित व्यवसायात वाढ घडवून आणण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करत असतात. अकरावा मुद्दा काय, विपणन कार्य संदर्भात सभासदांना मार्गदर्शन. म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था सभासद शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी मदत करतात, मार्गदर्शन करतात. शेतमालाची मागणी, पुरवठा, किमतीत बदल, निर्यातीची शक्यता, निर्यातीची केंद्र, निर्यातीच्या वाढीसाठी गुणवत्ता वाढ इत्यादी बाबीची माहिती देत असतात. पुढे सहकारी पतपुरवठा संस्था त्यांच्या कार्यक्षेत्राच्या आर्थिक सामाजिक विकासासाठी महत्वाच्या आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक छोटासा चॅप्टर आपला संपलेला आहे. तर या थोड्याशा डेफिनेशन आहे. मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक हे आपल्याला माहिती आहे की राज्य सहकारी बँक आणि प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था यांना जोडणारा एक दुवा आहे. राज्य सहकारी किंवा शिखर बँक म्हणतो ती काय आहे? सहकारी पतपुरवठा रचनेतील सर्वोच्च बँक आहे. तुम्हाला नाबार्ड माहिती आहे, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक आहे. ती काय करते? ह्या ज्या विकासाला कर्ज पुरवठा करण्याचं काम, शिखर बँकेला कर्ज पुरवठा करण्याचं काम, ग्रामीण विकासाचं काम ही नाबार्ड करत असते. आपल्या काय विचारले? प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था डॉट डॉट बँकेशी संलग्न असतात, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी ते संलग्न असतात. सहकारी पतपुरवठा संस्था कायदा कधीचा आहे? एकोणीसशे चारचा आहे मित्रांनो. प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थेचे कार्यक्षेत्र काय असतं? तर एक गाव असतं, खेडं असतं किंवा नियोजित त्यांनी ठरवलेले क्षेत्र असतं. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात कर्ज पुरवठा करणारा एकमेव स्रोत कोणता होता? तर सावकार होता. आणि सहकारी पतपुरवठा संस्थामुळे सभासदांची डॉट डॉट पासून मुक्तता झालेली आहे. कशापासून मुक्तता झाली पाहिजे? तर सावकारापासून त्यांची मुक्तता झाली पाहिजे, मुक्तता झाली आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण चॅप्टर आपला संपवलेला आहे. तर याच्यावर काय क्वेश्चन तयार होत असेल याची एक पीडीएफ या लेक्चर नंतर आपण टाकूयात. पुढच्या लेक्चरला आपण याचा सेवा सहकारी संस्था हा चॅप्टर पाहणार आहोत. आपल्याला अकरावीमध्ये दहा चॅप्टर आणि बारावीमध्ये दहा चॅप्टर हे एवढे चॅप्टर महत्वाचे आहे. आतापर्यंत आपण हे पाच चॅप्टर संपवले आहेत. पुढे दोन दिवसात पाच चॅप्टर प्लस याचे दोन दिवसात दहा चॅप्टर अशा प्रकारे आपण सहकारचा सिलेबस संपवणार आहोत. त्याचबरोबर अजून या पुस्तकाव्यतिरिक्त सुद्धा काही एक्स्ट्रा क्वेश्चन असतील ते पण तुम्हाला पीडीएफ स्वरूपात दिले जातील. चला तर मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या लेक्चरला.